नमस्कार, माझं नाव शुभांगी रोहित खराडे. नऊ महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचं ब्रेन हॅमरेजने डेथ झाली. खूप वर्षापूर्वी आम्ही असं सहज डिस्कशन केलेलं होतं की आपल्या दोघांमधून जो कोणी आधी जाईल त्यांनी अवयवदान करून आपल्या घरात अवयवदानाची सुरुवात करूया. माझ्या मिस्टरांची डेथ झाल्यानंतर एकत्रित आमच्या फॅमिलीने डिसिजन घेऊन आम्ही त्यांचं ऑर्गन डोनेशन करायचं ठरवले आणि त्यांचे डोळे आणि यकृत आम्ही दान केले. मला समाधान आहे आणि आनंद आहे की ते गेल्यानंतरही या अवयवदानानिमित्त ते अजूनही या जगात आहेत आणि ते नसल्याची आम्हाला कधीही जाणीव झालेली नाही. मी सग सर्व नागरिकांना विनंती करेन की त्यांनी या या चळवळीत भाग घ्यावा आणि अवयवदान करावे. ऑर्गन डोनेशन फक्त वैद्यकीय कार्य नाही आहे, तर खरं तर ही माणुसकीची चळवळ आहे. या सगळ्या जगामध्ये अवयवदानाची ही सगळ्यात नितांत गरज आहे आणि अवयवदानासारखं दुसरं कुठलंही मोठं दान नाही आहे.